नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण कलासृष्टीत आत्महत्येचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. एवढं सुंदर जीवन जगताना काही कारणास्तव पूर्णविराम देत आहेत. तर मित्रांनो, चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तेलुगू टेलिव्हिजन इंडस्ट्रीने गेल्या काही वर्षात तरुण आणि प्रमुख कलाकारांना गमावले आहे. तेलुगू टीव्ही अभिनेत्री श्रावणी कोंडापल्ली हिने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या अभिनेत्रीचे वय सव्वीस वर्षे होते. रात्री घरी कोणीही नसताना गळफास लावून आत्महत्या केली आहे. श्रावणी गेल्या आठ वर्षापासून टीव्ही अभिनेत्री म्हणून काम करत होती. तिने अनेक मालिकांमध्ये व चित्रपटामध्ये मुख्य अभिनेत्रीची भूमिका वटवली होती, परंतु काही कारणास्तव हिने हे टोकाचे पाऊल उचलले आहे. तर हिच्या निधनाने कुटुंबियांनाच नाही तर पूर्ण सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून श्रावणी हिला भावपूर्ण श्रद्धांजली.